आत्ता आपण बरोबर आलो ताटरबावीवर. ताटरवर आपले देव थांबलेले आहेत आणि आता इथे आरती होऊन महाप्रसाद होईल. तर चला. तर मित्रांनो, आता बरोबर इथे ह्या ताटरबावीकडे आपले देव राहिलेले आहेत आणि तिथे आता आरती वगैरे झाली आणि आता इथे महाप्रसादाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर हा आपण महाप्रसाद करूया आणि त्याच्यानंतर आज इथेच देव राहणार आहेत. त्याच्यानंतर तर चला आता बघूया आपण. तर आजचा मेनू बघा इकडे काय आहे, एक नंबर. इथे म्हणजे खुर्मा, खुर्म्याचा वास एवढा सुंदर आला आहे. तर आता इथे खुर्मा भात वगैरे आपला जो महाप्रसाद आपण ते बघा डाळ आणि त्याच्या शेंगा एक नंबर सोजी आणि त्याच्यानंतर सोलकढी असतली. तर चला. नमस्कार मित्रांनो. ते मित्रांनो आज आपल्या डाळस्वारीचा आज देवस्वारीचा आज पाचवा दिवस. तर मित्रांनो आज मागचा जो व्हिडिओ आहे आपण बघितला असेल तर आपण ताटरबावीपर्यंत बघितला आणि ताटरबावीकडून आपले देव हे घाडीवकरांच्या कुलदेवाच्या मंदिरात गेले. तो व्हिडिओ काही कारणास्तव मला करायला भेटला नाही. तर मित्रांनो चला, तर आता आपण जाणार आहोत कुलदेवाच्या मंदिरात आणि ती अरे आपल्यावर आता आला दत्तराज.
तर मित्रांनो आता आम्ही सर्वजण जाणार आहेत हे आपल्या कुलदेवाच्या मंदिरात आणि कुलदेवाच्या मंदिरात जाऊन त्याच्यानंतर आपले देव हे फायनली आपल्या स्वगृही म्हणजे आपल्या देवळात जाणार आहेत. तर मित्रांनो चला, हा पाच दिवसाचा प्रवास जर तुम्हाला जर बघायचा असेल तर आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकतो दोन व्हिडिओच्या, ती नक्की तुम्ही बघा. तर चला आम्ही आता सर्वजण आपल्या ह्या देवस्वारीबरोबर आता आम्ही निघणार आहोत. तर चला चलो तुम्ही पण आमच्याबरोबर चला. आणि आपल्याबरोबर आला आहे विघ्नेश, विघ्नेशसुद्धा आला आहे. तर आता आम्ही सर्वजण जाणार आहोत, तर चलो. तर मित्रांनो आता आपण ह्या गावकऱ्यांच्या कुलदेवतेच्या मंदिराच्या इकडे आलेलो आहोत आणि आतमध्ये हे सर्व देव आता इथे ह्या दोन दिवस जवळजवळ राहिलेले आहेत. तिथे दोन दिवस महाप्रसाद होता आणि आजसुद्धा इथे आज लास्टचा दिवस, आज दिवस पाचवा आणि आजसुद्धा इथे महाप्रसाद आहे. तर चला ह्या महाप्रसादाच्या इकडे तुम्हाला घेऊन जाऊया. आणि इथे महाप्रसाद पूर्णपणे तयार झालेला आहे आणि सुंदर अशी इथे नियोजन ह्या गावकऱ्यांनी केलेलं आहे. आणि तुम्ही जर बघाल इथे महाप्रसाद इथे भरपूर आपल्या आमच्या गावातली सर्वजण इथे न चुकता इथे ह्या आपल्या कार्यक्रमाला येतात. हे बघा, तर आता आपले देव आता निघण्यासाठी तयार झालेले आहेत. दोन दिवसा इथे ह्या मंदिरात राहिलेले आहेत आणि ह्या दोन दिवसानंतर आपले देव आता बरोबर सह स्वगृही आता परतणार आहेत. आणि मित्रांनो आपल्या ह्या डाळस्वारीचा आज लास्टचा दिवस आणि पाचवा दिवस. तर मित्रांनो चला आता ह्या आपल्या देवांबरोबर आपण आता त्यांच्या आपल्या ह्या गांगेश्वराच्या मंदिरात जाऊया. तर चला.
ऐक देसाय, आज माझ्या अवलादीन असल्या गावाघरान दसवासांनी कामगिरी आनंदाने केली, मान्य करून घेऊन पुढे त्या लेकरांच्या असल्या अवलादीच्या माझ्या असल्या गावाघराच्या रे राखवालेकडे हाका शब्दाकडे राजी झाले. दुसरी गोष्ट, आज माझ्या अवलादीन जसा आज काम झुजान केल्या आज मर्यादी बरोबर तशी आज माझी पारद होया आणि त्या मर्यादेच्या गळीपणान झुजान ती कामगिरी माझ्या अवलादीन करून देऊच्या गावाघरात घेऊन आणि ते त्यांनी मान्य करून पुढे आज माझी राखवाली. सांग.
सांगा बाबा असं म्हणतो आज बाराचा कुळाचार महाराजा लालाबाई डाळपाचे नारळ ठेवलेला आहे, मानून घे, चढलं दुखलं भरून घे, हय आकाराने सही पिढे मेळ्या म्हटले पै पुरवठे रहिरा तिकडे पारधी पिकडे तू राज्य होऊन पुढे गावाघराच्या दसा संरक्षण करण्यास तयार कोण.
तर फायनली आज जवळजवळ पाचव्या दिवशी आपले जे आपले सर्व देव आहेत हे आता स्वगृही परत आहेत. आणि त्याच्याबरोबर जसे पहिल्या दिवशी आपल्या गावातील सर्व मंडळी ह्या देवांबरोबर होती तशी आताही ह्या जवळजवळ पाचव्या दिवशी सर्व मंडळी ह्या देवांबरोबर आता ह्या गांगेश्वराच्या मंदिरात सर्वजण चाललेले आहेत. तर चला आपण सुद्धा ह्या देवांबरोबर आपण ह्या गांगेश्वराच्या मंदिरात जातोय. तर चला. आणि आत्ता आपण बरोबर आलेलो आहोत आपल्या गांगेश्वर मंदिराकडे. आपले जे गावचं जे मंदिर आहे ते आपले गांगेश्वराचं मंदिर आणि सर्व देव आपल्या स्वगृही परतलेले आहेत. तर चला आपण आता सुद्धा ह्या देवांबरोबर आता गांगेश्वराच्या मंदिरात जाऊया. तर चला.
बाबा असं म्हणतो आज कोरणीचा अधिकारी लालाबाई डाळपाची कोरणी घालतो, मान्य करून घेऊन चढलं त्या ठिकाणी चढलं दुखलं तो भरून घेऊन अय आकाराने सही शुकडे मेळ्या मांडीने पारधी पिकणे हऱ्या टेकडे आज राजी होऊन पुढे गावाघराच्या दसा संरक्षण करण्यास तयार हो.
सगळी प ह्या हातात हातात घे. थांब आधी.
कर
मार तरी.
मार पटकन दोन बाजू चालेल.
दोन हातात अशी घ्यायची आणि फिरवायची.
हा बस ये हिरव
फिरव. चल.
चल आता खेळा बेळा लालावे डाळपाचा नारळ जे ठेवलेला आहे मानून घे, चढला तुका भरून अया कराडे सही मेळ्या मेंढे हरे राटाटे पारधी पिकणे पै पुरवठे तू राजी होऊन पुढे गावाघराच्या दसा संरक्षण करण्यास तयार हो.
आता आपण बरोबर आलेलो आहोत ते म्हणजे आपल्या गांगेश्वर मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी.
बाबा असं म्हणतो आज पोरणीचे अधिकारी सालाबाई डाळपाची पोरणी घालतो मान्य करून घेऊन हय आगारडे सैशिकडे मेळे म्हणले पै पुरवणे रे राटाकडे पारदी पिढ्या तू राजून पुढे गावाघराच्या जसं असं रक्षण करण्यास तू तयार हो. काकणगाडी खुनी सालाबाई डाळपाचा नारळ तुला ठेवलेला आहे मानून घे चढलं तुला भरून हया कराडे सैशिकडे मेळ्या मांडलेले पै पुरवणे रे राटाकडे पारदी पिकडे आज राजून पुढे गावाघराच्या जसं असं रक्षण करण्यास तू तयार हो महाराज. मार्ग तू आज बाराचा पूर्व पूर्व समन सालाबाई डाळपाचा नारळ तुझ्या ठेवलेला आहे मानून घे चढलं तुला भरून घेणे हया कराडे सैशिकडे मेळ्या म्हणले हेराटीकडे पारदी पिढ्या तू राजून पुढे गावाघराच्या जसा रक्षण करण्यास तू तयार हो. बाबा असं म्हणतो तू आज गांगो घाडवस सालाबाई डाळपाचा नारळ तुझ्या ठेवलेला आहे मानून घे चढलं चुकलं भरून घेणे हया कराडे सहशी पिढे मेळ्या मंडले रहे राटाकडे पारदी पिंडे आज राजून पुढे गावाघराच्या दसा रक्षण करण्यास तू तयार हो. बोल बाबा असं म्हणतो तू आज गांगो पूर्वी सालाबाई डाळपाचा नारळ तुझ्या ठेवलेला आहे मानून घे चढलं चुकलं भरून घेणे हया कराडे सहशी पिढे मेळ्या मंडले पै पुरवणे रहे राटीकडे आज पारदी पिकडे राजून पुढे गावाघराच्या दसा रक्षण करण्यास तू तयार हो. बोल हो माझं.
पुढे धर, पुढे धरायचे. देसाई किरी ही चुकता हा चूक.
होय होय, उलट
आता पारद रवली
होय, ते आता तिकडे म्हणतो.
इथला पारद घे, पारद करून घेता असल्या गावघराची रखवाली करता, काही काळजी करायचा नाही. वचन माझा हम्म त्या कबूल घे.
उद्यापासून सुरुवात करतो.
ठीक आहे, मर्यादेना घडूची आज डाळप स्वारी केलेल्याची खात्री पटूची.
होय, खात्री भाषी परंपरा आहे.
हा.
बरोबर. चल, काय म्हणतो बघ, तिकडे पाया म्हणा नको, डायरेक्ट सांग.
तर मित्रांनो, आता बरोबर आपले हे सर्व देव हे आता आपले स्वगृही म्हणजे आता घरात आलेले आहेत. आणि हा पूर्ण जो आपला जो कार्यक्रम आहे, हा पूर्ण जे डाळूस्वारीचा जो कार्यक्रम आहे हा पूर्ण आज झाला. जवळजवळ पाच दिवसानंतर आपले देव सर्व आपल्या ह्या देवळात आलेले आहेत. खूप अशी मजा आली मित्रांनो. ह्या पाच दिवसात एक वेगवेगळे अनुभव आले. ह्या पाच दिवशी सर्वजण आपल्या गावातले लोक ही एकत्र येऊन आपले पूर्ण जे कार्यक्रम आहे हा पूर्ण पूर्णत्वास नेला. तर मित्रांनो, असेच आपल्या ह्या कोकणातील ज्या प्रथा आणि परंपरा आहेत ह्या अशाच आजही पुढच्या पिढीला आपल्या कळाव्यात, त्याच्यासाठी ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण तुम्हाला ह्या काही व्हिडिओ आपण दाखवतो. तर मित्रांनो, हे जे व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनल जर नवीन असाल तर नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. तर चला, आता आपले देव हे आता आलेले आहेत आपल्या देवळात. तर मित्रांनो चलो.